पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे कासेगाव या दोन गावांचा संपर्क तुटला असून ग्रामस्थ पुलावरून जीवघेणी कसरत करत गावाकडे परतत असल्याचे चित्र शुक्रवारी पाहायला मिळाले.
शहर जिल्ह्यात झालेल्या तुफान पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे कासेगाव या दोन गावाला जोडणाऱ्या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आले. ओढ्याचे पाणी रस्त्यावरून वाहू लागले. यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला. परंतु गावाकडे जाणाऱ्या लोकांना गाव गाठायचे असल्याने ओढ्यावरील पुलावरून जीवघेणी कसरत करत जावे लागले. गेल्या वर्षी याच पुलात तीन युवक वाहून गेले होते. त्यापैकी एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेनंतर देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाकडे साफ दुर्लक्ष केले. कामे मंजूर असून देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने कागदोपत्रात पुलाचे काम अडवल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
असला रस्ता पार करताना जीव धोक्यात धरून यावं होते, मुठीत जीव धरला होते. जीव जी मी येवतीत तालुका तुळजापूर भेटायला आलो तर ही परिस्थिती आहे सध्या. काय पुलाचं काम तातडीने झालं पाहिजे. कुठल्याही कर्मचारी म्हणा गुत्तेदार असेल ताबडतोब काम करून घ्यावं.
गेले कित्येक वर्ष झालं वड्याच्या पाला पुलाचं काम काय पेंडिंगच आहे आमचं. त्याच्या अगोदर जे होतं पूल जरा चांगला होता, त्यापेक्षा हे अजून खालीवर गेलं आहे. ते गेल्या वेळेस एखादा मृत्यूही झाला या पुलावरून. आज बघताय तर ही परिस्थिती बघा तुम्ही, धोका जीव धोक्यात घालून लोकांना इकडचा रस्ता ओलांडावं लागते. कित्येक वर्ष झालं काम मंजूर असूनही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तरी विद्यार्थ्यांना म्हणा, कामगारांना म्हणा, हे येण्या जाण्याचा रस्ता तो जे आहे ते संपर्क तुटलेला आहे आमच्या गावचा.
गावकऱ्यांना दुसरा पर्याय काय आहे?
गावकऱ्यांना पर्यायच नाही आहे. हे जे आहे ते कामच लवकरात लवकर प्रशासनानं लक्ष घालून करावं, एवढंच म्हणणं माझं आहे.
हे उपयोग नाही येऊन आमच्या वड्याला पाणी लय आणि आम्ही कसं जायचं आणि यायचं. आता आम्ही पाण्यात ना आलो, कसं जायचं आम्ही सोलापूरला, कसं आणून काय खायचं.